नमस्कार, शुभ सायंकाळ मैत्रिणींनो. माझ्या सगळ्या गोडगोड मैत्रिणींचं स्वागत आहे आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आज नवीन दिवसाची नवीन अशी छानशी सुरुवात आहे. संध्याकाळची वेळ आहे आणि आता घरामध्ये नवनाथ ग्रंथ लावलेला, तर त्याची समापती आहे. तर त्या समापतीच्या कार्यक्रमानिमित्त आपण नवनाथ भोजनासाठी बोलवतो आणि गोडधोडाचा नैवेद्य बनवतो. तर चला, आता माझी ही लगबग चालू आहे घरात स्वयंपाकाची. दुपारपासून मैत्रीण स्वयंपाकाला लागलेली आहे. आता बरंच आपला स्वयंपाक उरकलेला आहे आणि काय काय बनवले ते मी दाखवणार आहे. आणि आता आपल्या घरी नवनाथ भोजनासाठी येणार आहेत. तर मैत्रीण, श्रावण महिना म्हटलं का अगदी व्रतवैकल्यांनी ठासून असा हा आपला श्रावण महिना भरलेला आहे. सगळे सणसुदी असतात बरेचसे, परत त्याच्यामध्ये असं ग्रंथ वगैरे पारायण लावले जातात. आणि आता आपलं तर भाग्य आहे मैत्रीण, आपण खरंच आपला जन्म ह्या महाराष्ट्रामध्ये झालेला आहे, संतांची भूमी आहे आणि खूप सारे आपले सणसुदी आपल्या या वर्षभरात असतात. तर चला, आता मी कशी कशी तयारी केली ते दाखवते. तर हे बघा मंडळींना, आता नुकतीच आपली घराचं वास्तुशांती पूजा वगैरे झालेली आहे, कारण आम्हीही सगळे आमची फॅमिली देवदर्शनाला गेली होती आणि तिकडून आल्यानंतर छोटीशी आपली होम हवन कार्यक्रम ठेवलेला, तोही पार पडला व्यवस्थित छान मस्तपैकी. आणि देवाला गेले होते तर तिकडून मैत्रिणी पंढरपुरातून बघा हे रांगोळ्याचे छापे आणले ते. अगदी झटपट अशी रांगोळी होती. हे बघा, असे पंत्यांची डिझाईन आहे मस्तपैकी. इकडंही वेगवेगळे येतं, साईडनी कडकडला काढलेली आहे. तर चांगली आपली झटपट अशी ही रांगोळी ही मैत्रिणी काढून झालेली आहे माझी. तर हे बघा अशी इकडं. तर इकडं आमचं ताईचंही किचनमध्ये काय चाललेलं आहे ताई?
नैवेद्य बनवायचं.
नैवेद्य बनवायचं काम चाललेलं आहे. तर आपण काय काय स्वयंपाक केलाय ताई, दाखवा जरा.
ही आमटी.
चमचा कुठे? तर मस्तपैकी बटाटा, बटाटा नाही, हरभरा आणि मटकीची केलेली आहे, हां, उसळ. आणि त्यानंतर हे बघा इकडे नैवेद्य नैवेद्य ठेवण्यासाठी लागतं ते याचे वडे, उडीद वडे. तर ते उडीद वडे बनवले, ते असे वडे लागतात. आणि इकडं खीर.
त्याच्यात बनवले खीर.
मस्तपैकी खीर बनवलेली, गोडधोड वल्ल खोबरं घालून खीर बनवली. आणि कुकरमध्ये आहे राईस. आणि आता चाललेलं आहे नैवेद्य ताईंचं आणि अजून चपात्या बनवायचं बाकी आहे ना ताई. तर झटपट घेतो आम्ही स्वयंपाक करून. जय नाथा ओ स्वामी नवनाथा, आरती वळीत हरले व चिंता, जय देव जय. नाथ प्रकटले चापरी विद्या देऊन जग उद्धारिले, प्रसादी सर्व जिंकिले. देव जय देव जय श्री नवनाथा व स्वामी नवनाथा, आरती ओवाळीत हरली व चिंता, जय देव जय. इकडे आता आपल्या सगळ्या नवनाथांचं चाललेलं आहे भोजन. अनु, अरे नवनाथ आहे आज. कसं काय झालंय आपलं भोजन? आणि खराट काही भाजी. बल्लू, वरती बघा नवनाथांनी. हा.
दादा आता ग्लास पाण्याचे हे द्यायचं काम चाललंय. तर चाललंय असं मस्तपैकी सगळ्या आपल्या नवनाथांचं भोजन. इकडं आता आमच्या ताईंचं चाललेलं आहे चपात्या करायचं काम. इकडं आपला सगळा स्वयंपाक असा भाजी, खीर, इकडं राईस. तर हां, तर छान असं आता आपल्या नवनाथ ग्रंथाचं समापती झालेली आहे. नवनाथही आपले सगळे भोजन करून गेलेले आहे. आता नवनाथ जेवल्यानंतर आता आपल्या बाकीच्या मंडळींचं चाललेलं आहे इकडं भोजन. तर मैत्रिणी, आपलं नवनाथ ग्रंथाची समापतीचा कार्यक्रम खूप छान पद्धतीने झाला. सर्व नवनाथ आले, सर्वांचं भोजन झालं आणि आता सगळं आवरून जवळजवळ आता रात्रीचे मैत्रिणी 9:45च्या आसपास टाईम झालेला आहे आणि आता मी सगळं आवरून निवांत बसलेले आहे आपल्या बाहेर अंगणामध्ये. आणि नवनाथ ग्रंथ हा कुणी वाचावा, का वाचावा, तर यामागे म्हणजे काहींना माहीत नसेल, परंतु मैत्रिणी कुणीही वाचला तरी चालतो. आपण बायकांनी वाचला तरी चालतो, पुरुषांनी वाचला तरी चालतो, कारण हे वाचल्याने खरंच मनाला एक सुख समाधानी मिळते. आणि गावाकडे तर सर्रास आपले घरोघर जवळजवळ हा नवनाथ ग्रंथ वाचला जातो, कारण आपल्याला याच्यापासून खूप लाभ देखील मिळतो, समाधान मिळतं, शांती मिळते, आपल्या घरात सुख समाधान नांदतं मैत्रिणींनो. आणि प्रत्येक अध्याय वाचल्याने काय फळ भेटतं काय नाही सगळं ह्या ग्रंथामध्ये आहे. मराठीमध्येही सारांश आहे आणि संस्कृतमध्ये पण आपण हे वाचन आहे. तर या ग्रंथाचे ना 1 पासून तर 40पर्यंत 40 अध्याय असते मैत्रिणींनो. प्रत्येक अध्यायामध्ये प्रत्येक वेगवेगळी अनुभूती आपल्याला मिळते आणि 1 पासून तर 39 अध्यायापर्यंत जेवढं काय वाचन झालेलं आहे त्याचा पूर्ण सारा आजच्या अध्यायामध्ये होता मैत्रिणींनो, 40व्या अध्यायामध्ये. तर कुणाला वाचणं जर शक्य नसेल पूर्ण ग्रंथ, परंतु शेवटचा एक अध्याय जरी वाचला ना 40वा, तर त्याच्यामध्ये पहिल्यापासून तर 39 अध्यायापर्यंत जे जे सगळं झालेलं आहे त्याचा पूर्ण सार आहे मैत्रिणी. आणि या ग्रंथाचं प्रत्येक अध्याय आणि अध्याय वाचल्याने याचं फळ आणि आपल्याला नक्कीच मिळतं. तर याचे सगळ्यांनी वाचा, तर प्रत्येकाला हा अनुभव येणार आहे. आणि नवनाथ हे एक देवाचंच रूप आहे मैत्रिणींनो. तर यांनी आपल्या पृथ्वी तलावरती जन्म घेतला, कारण आपल्या मनुष्याचा म्हणजे मनुष्याच्या कल्याणासाठी, त्यांचा उद्धार करण्यासाठी या नवनाथांनी जन्म घेतलेला आहे. म्हणून आपण या पृथ्वी तलावरील माणसांनी हा ग्रंथ वाचा आणि त्याचा खरंच अनुभव घ्या. तर आजच्या या ग्रंथामध्ये मी एवढंच सांगेन, कारण आम्ही देखील वाचतो. कारण हा ग्रंथ मैत्रिणी मी आत्ताच नाही, तर जेव्हा मी लहान होते तेव्हा माझ्या माहेरी देखील माझे आजोबा वगैरे वाचायचे, ते मराठीत अर्थ सांगायचे. तेव्हा तर खूप म्हणजे जुनी वेळेस आमचे बाबा म्हणजे सासरे देखील असे बरेच साईटनी ग्रंथ वाचत असताना सगळे बसून राहायचे, कारण त्याचा मराठीत अर्थ सांगितल्यावर कळतो इतरांना, संस्कृतमध्ये जास्त काही कोणाला कळत नाही आहे. मग ते अर्थ सांगायला बसायचे. तर ते आम्ही बारीकपणापासून हा ग्रंथ वाचन आहे आणि याचे म्हणजे काय लाभ होतात काय आमचे बाबा सगळं सांगायचे. त्याच्यामुळं आम्ही मी आता लग्न झाल्यावर सुद्धा आम्ही हा ग्रंथ वाचतो आणि याची समापती देखील आज झालेली आहे. आणि हा श्रावणामध्ये ग्रंथ वाचला जातो मैत्रिणी. कोण कोण 9 दिवसाचं पारायण करतं, परंतु आम्ही महिनाभर वाचन करतो. तर अशा पद्धतीने आज आमची समापती झाली. तर मी हा व्हिडिओ उद्याला टाकणार आहे मैत्रिणींनो. तर कसा वाटला व्हिडिओ तर सगळ्यांनी सांगा. तर बाय मैत्रिणींनो, सगळ्यांना शुभरात्री.